पेण नगरपालिका निवडणुकीसाठी मनसेचा स्वबळाचा नारा, जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांची घोषणा. निवडणुकीसाठी एक मतही महत्त्वाचे असते. एका मताने देशाचे सरकार पडले असल्याने कोणीही कोणाला कमी समजू नये. मनसे स्वबळावर लढणारी सेना आहे. पेण नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी चोवीस जागांवर मनसे रेल्वे इंजिन चिन्हावर स्वबळावर लढणार असून चर्चा करण्यासाठी मनसैनिकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन नगरपालिका निवडणुकीसाठी मनसे सज्ज असल्याचे सांगितले. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मनसे येणारी पेण नगर परिषदेची निवडणूक सर्व उमेदवार आणि थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देऊन लढवणार असल्याची चर्चा यावेळी करण्यात आली. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.